नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar या यूट्यूब चॅनलला. आणि आज आपण ज्या बागेमध्ये आलो आहे टँजरीन बाग, आपण याच्या आधी पण याच्यावर व्हिडिओ बनवलेले आहे. पण आता बघा हे टँजरीन फळ कसं असते पूर्ण पक्व झाल्यानंतर. हे बघा, हे तुम्हाला पाहायला मिळते. इथं माल तुटून गेला आहे जवळपास एक दीड महिन्याआधी. आणि आता हे काही राहिलेले फळं जे आहे त्याची चमक शायनिंग बघा, एक नंबर. आणि आता हे म्हणायच्या वेळेस बरेच लोक कमेंट करतील हे किन्नू फळ आहे. हे झाड बघा, तुम्हाला हे झाडाचं आताच तोडलं मी. हे किन्नू फळ नाही, हे किन्नूचं झाड नाही आहे, टँजरीन व्हेरायटी आहे. संत्रा आणि मोसंबी कॉम्बिनेशनची व्हेरायटी आहे. आणि आता बघा तुम्हाला जवळून मी याचं सोलून दाखवतो, सोलाला किती त्रास होतो, कसा सोलला जातो. तर हे बघा, आता मी सोलतोय, सहज सोलतोय. मला नख आहे का बघा एकदा, नख बिलकुल नाही आहे. नख नसताना हे सहज सोललं जातं आहे. आणि सहज सोलल्यानंतर आता याचं आतमधलं स्ट्रक्चर बघा, आहे की नाही संत्रा? शंभर टक्के संत्रा आहे आतून. म्हणजे कलर, त्याचा फोडीचा कलर. आता मोसंबी जर म्हटलं तर मोसंबीचा असा कलर असतो का, तो पहिला विषय. त्याच्यानंतर आपण याला आता फोडू, हे बघा. आणि त्याच्यानंतर फोडी जी आहे सहज याच्या फोडी मोकळ्या होते. त्याच्यानंतर हे बघा, सहज फोड संत्र्यासारखी मोकळी होते. तर हे जे व्हेरायटी आहे, ह्या व्हेरायटीचं वैशिष्ट्य काय आहे की हे जवळपास फुटाला ताण त्रास देत नाही. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये हमखास फुटते आणि नोव्हेंबर डिसेंबरला फुटल्यानंतर जुलै महिन्यामध्ये हमखास हार्वेस्टिंगला पण येते. त्यामुळे रेट आपल्याला पन्नासच्या पुढं मिळतो. बांबू बांधायची गरज नाही बिलकुल. आणि बाकी मेंटेनन्स खूप कमी आहे. आणि बाकी जे रोगराई आहे त्याच्यासाठी माझ्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा माझे यूट्यूबचे सविस्तर व्हिडिओ आहे टँजरीन व्हेरायटीचे, ते तुम्ही बघू शकता आणि त्याची माहिती घेऊ शकता. बाकी नाही मिळाली माहिती, नाही समजली तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपले कन्सल्टिंग घेऊ शकता. धन्यवाद.